पीएचडी माणूस, डबल महाराष्ट्र चॅम्पियन, शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी बाळासाहेब बाबा आवारे असतात पंचाच्या भूमिकेमध्ये. सोहम मुळीक पैलवांना कब्जा मजबूत केला. लेणे वस्तादनी पाचशे रुपयाचं बक्षीस जाहीर केलं. बसून बॅकथ्रो मारताय, टाळ्या तरी करा की त्या पोरासाठी. अहो, आपल्या पोराला रस्त्याने नीट चालता येत नाही. हा वस्तुस्थिती बोलतोय. सोहमकड कब्जा मजबूत केलेला आहे. सोहमचे पिताश्री कुठे आहे तू? एकदा आखाड्यावरती दादासाहेब घेतलं तर बरं होईल हो. एकदा आखाड्यावरती येऊ. हे रत्न तयार करायचं काम केलं. टाळ्या करा त्याच्या वडिलासाठी एकदा. हा, याची जाण का देवा त्याचा विसर न व्हावा असा मल्ल तयार केला. आणि ते तयार करण्याचं काम, सोहम मुळीकला तयार करण्याचं काम तर तसं भैर वसतात महाराज चॅम्पियन दत्ता मेटे वसतात करतात. आणि तेवढ्या तोला मोलाचा कार्तिक पवार पाटोद्याला सराव करतो. ज्या कुस्तीला आबा पंच आहे, नोंद घ्या. पण आबाकड दोन्ही पोरांना समान वागणूक दिली जाते याचं उदाहरण मी स्वतः आहे. मी सुद्धा देखील आबांचं मार्गदर्शन घेतो. कब्जा मजबूत सोहमने घेतला, पुढची कारवाई पाहिजे. हो, दोन्ही पैलवांना पुकार दिलेत, आलेले आहेत, नोंद घ्या. तेजस गाडगे, तेजस कारंडे, कुस्ती चालू आहे. पलीकडच्या साईडला दीपक चौरे, गणेश कारंडे. वळीनं आपला नंबर आला घ्यायचा आहे. चला दीपक चौरे, गणेश कारंडे, करण आवारे, करण नेहाळे पैलवान चला. आणि हो,
हे बी चिकट आहे बारकं.
दरम्यान कुस्ती कडेला कुस्ती मध्ये करा. दोघांना समज देताय, नोंद घ्या. ओम कडू आखाड्यावर आलाय. आदित्य ताकमोर पैलवान आलेला नाही, त्या पुण्याचे पैलवानच आले नाही, त्याचं त्याची नोंद घ्या. ओम कडू दादासाहेबांकडे जा, तिथं म्हणजे निर्णय घेतील. जा रे बाळा, तुला फिरवलं जाईल. पुण्याचे पोरं आले नसल्यामुळे पोराला फिरवून कुस्ती लागेल, नोंद घ्या. करण आवारे पहिला पुकार. करण पैलवान, तुम्ही कधी जरी आला तर तुमची जोड सगळ्याला माहित आहे. ओके, हो, एक राऊंड थांबले बाळा. ओम कडू पैलवान शालेय कुस्तीतला चॅम्पियन. हे बाळा असं म्हणत नाही, इकडे इकडे हे समोर आहे, असं म्हणणं कशामुळे? जा जागेवर येते तिथं जा, पलीकडच्या साईडला जिथं उभा होता तिथं जा. आणि सोहम मुळीक पैलवान बस. हो, टाळ्या करा जोरदार. आणि ज्यांनी ज्यांनी टाळ्या वाजवल्या त्यांनी प्रत्येकाने खिशात हात घाला. सोहमसाठी येडे सर यांच्याकडून पाचशे रुपयाचं बक्षीस. त्या सोहमचं पहिल्यांदा बक्षीस मी हातात घेतलं, येडे सरांनी दिलंय म्हणून, नाहीतर मी बक्षीस कधीच हातात घेत नाही. तुमच्याकडे घ्या बक्षीस सगळे.